महाराष्ट्राचं कुलदैवत, ज्या राजाचं नाव घेतल्याशिवाय या महाराष्ट्राच्या, देशाच्या आणि जगाचा मातीचा इतिहास कालही आजही उद्याही पूर्ण होऊ शकतच नाही, ते छत्रपती शिवाजी महाराज. आम्ही चुकून सुद्धा मुंगीच्या वाटेलाही जात नाही, पण आमच्या वाटेला जर कोणी आलं तर आम्ही सिंहाचे दात मोजायला सुद्धा घाबरत नाही, हे दाखवून देणारे सर्वोत्तम पुत्र छत्रपती संभाजी महाराज. शिक्षणाच्या माध्यमातून ज्या युगपुरुषानं शिक्षणाची गंगा तुमच्या आमच्या दारापर्यंत आणली ते राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले. मी प्रथमतः आणि अंतिमतः भारतीय आहे आणि भारतीयच राहणार असं म्हणत ज्या युगपुरुषाने भगवे, हिरवे, निळे, पिवळे असे सगळे झेंडे बाजूला सारत तिरंग्याला सर्वोच्च स्थान दिलं ते भारताचे महान सुपुत्र विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि ज्यांची जयंती एकशे एक्कावन्नावी जयंती साजरी करण्याच्या निमित्तानं कोल्हापूर मातीच्या ऐतिहासिक मातीत जन्माला आली सगळी माणसं या आगरी कोळी सांस्कृतिक भवन संस्कृती भवनमध्ये एकत्रित आली. ते जगाच्या इतिहासामध्ये लोकराजा, आरक्षणाचे जनक, शिक्षणाचे प्रेमी, कुस्तीचे खऱ्या अर्थानं पुरस्कर्ते आणि ज्या लोकराजानं उन्यापुरे अठ्ठेचाळीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये महाराष्ट्राच्या हजारो पिढ्यांना पुरतील असा संस्कार दिला ते राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांना तुम्हा सर्वांच्या टाळ्यांच्या प्रचंड गजरामध्ये प्रथमतः विनम्र अभिवादन करतो. गेली अनेक वर्ष सातत्यानं ज्यांच्यासोबत आमचा स्नेह आहे, मग ते शाहू महाराजांची जयंती असो, शिवरायांची जयंती असो का राजसदरेवरचा रायगडावरचा शिवराज्याभिषेकाचा सोहळा असो, कुठलाही कार्यक्रम असला तर हिरिरीनं खऱ्या अर्थानं सहभागी असणारं कोल्हापूर जिल्ह्याचं युवा नेतृत्व तथा एकदा नव्हे तर दोनदा आणि तब्बल अकरा लोकसभा निवडणुकांमध्ये ज्यांच्या परिवाराला नऊ वेळा सदस्यत्व या मातीनं बहाल केलं ते आदरणीय धनंजयजी माने साहेब, धैर्यशीलजी माने दादा, त्याचसोबत विचारपीठावर स्थानापन्न असणारे सन्माननीय आमदार माने साहेब, सामाजिक, हा बरोबर आहे, सामाजिक चळवळीमध्ये गेली अनेक वर्ष वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मग पुण्यामध्ये महामाता रमाईंच्या पुतळ्याच्या एका कार्यक्रमाच्या निमित्तानं आम्ही भेटलो होतो किंवा मालेगाव नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा एका बौद्ध विहाराच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आम्ही भेटलो होतो. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या निमित्तानं याच मुंबईमध्ये सुद्धा एका कार्यक्रमाच्या निमित्तानं भेट झाली होती. सातत्यानं सातत्यानं म्हणजे बऱ्याचदा ज्या माणसाचा परिचय जातीशी धर्माची नाही, सातत्यानं जे माणसं समाजाकरता उभी राहिली तर त्या युगपुरुषांकरता कार्यरत असणारे सन्माननीय खासदार हांडोरे साहेब, विचारपीठावर स्थानापन्न असणारे आमचे बंधुतुल्य मित्र आदरणीय आबासाहेब पाटील, आदरणीय दीपकदादा पाटील, ज्याचा सन्मान आपल्याला या ठिकाणी करायचा आहे ते ऋत्विकजी यादव सर. त्याचसोबत खऱ्या अर्थानं कोल्हापूर रहिवासी संघाच्या माध्यमातून ज्यांनी या सुंदर कार्यक्रमाचं नियोजन केलं ते अनिल पाटील सर, आमचे मित्र अमोल आसुरकर असतील, घोरपडे सर असतील किंवा इतर सर्व सन्मान्य मान्यवर, या सगळ्यांचा खऱ्या अर्थानं ऋण व्यक्त करतो. मगाशी बोलताना प्रत्येक जणांचा प्रमुख पाहुणा सांगत होता की आपण आमचा सन्मान केला तर आम्ही आपले आभार मानतो, आपण आमचा सन्मान करतो आणि आमचे आभार मानतो. मला वाटतं सन्मान तीन प्रकारचे असतात. दादा, पहिला सन्मान असतो तो सन्मान दिला जातो आणि सांगितलं जातं हा सन्मान घ्या, आणि आतापर्यंत सुद्धा आपण काही केलं नाही, किमान इथून पुढच्या काळात तरी आमच्याकरता काहीतरी करा, त्याकरता पहिला सन्मान असतो. दुसरा सन्मान दिला जातो आणि तो दिल्यावर सांगितलं जातं की हा सन्मान घ्या, आणि आतापर्यंत जेवढे उद्योग केले तेवढे भरपूर झाले, आता तरी कृपया थांबा, तेवढ्याकरता दुसरा सन्मान असतो. आणि तिसरा सन्मान दिला जातो आणि सांगितलं जातं की आतापर्यंत आपण जे काम केलं ते समाजाला आणि जिल्ह्याला प्रगतीपथावर नेणार आहे आणि इथून पुढच्या काळात सुद्धा आपल्या हातून तसंच काम हो याकरता हा सन्मान आहे. आणि मला असं वाटतं आपण सर्वांनी आम्हाला सन्मानित केलेला सन्मान जो आहे हा तिसऱ्या प्रकारामधला आहे, ही खऱ्या अर्थानं माझी भावना आहे. आम्ही नाशिक जिल्ह्यामध्ये जन्माला आलो. मगाशी प्रत्येक जण कोल्हापूरचं नातं सांगत होता, म्हणजे आदरणीय हांडोरे साहेब बोलले असतील, आबासाहेब बोलले असतील किंवा इतर सगळे सगळ्यांनीच नातं सांगितलं. माझा जन्म नाशिक जिल्ह्यामधला असला तरी कोल्हापूर जिल्ह्यामधली अठरा मुलं ही मागच्या दहा वर्षापासून ज्यांचं पालकत्व माझ्याकडे आहे, त्यांना आई आणि वडील नाही, आणि त्या मुलांचा पालक म्हणून खऱ्या अर्थानं आम्ही सुद्धा कोल्हापूरच्या मातीचं ऋण फेडतोय. आणि खऱ्या अर्थानं परिस्थिती इतकी सुंदर आहे, कोल्हापूरकरांचा अभिमान तुमचा एवढ्या करता वाटतो की या ठिकाणी अधिकारी अनेक ऋतिकदादा असतील किंवा रोने साहेबांचं नाव या ठिकाणी होतं. महाराष्ट्रामध्ये सहा एप्रिलला दोन घटना घडल्या. नाशिक जिल्ह्यामध्ये इगतपुरी नावाचं गाव आहे, शिक्षण क्षेत्रामध्ये दोन्ही घटना आहेत. म्हणजे एकानं दशा केली, एक दुसऱ्याला दिशा दाखवली. त्या इगतपुरीमध्ये नववीच्या एका वर्ग शिक्षकाला वाटलं की नववीच्या वर्गात असणाऱ्या आपल्या मुलांची सॅक बॅग आपण चेक केली पाहिजे, आणि नववीतल्या वर्ग शिक्षकानं नववीतल्या मुलांची बॅग चेक करायला घेतली आणि त्या चेक करताना बॅगेमध्ये ज्या वस्तू सापडल्या, मग त्यामध्ये शस्त्र असेल, त्यामध्ये तंबाखू असेल, सिगरेट असेल, गुटखा असेल, मी विचारपीठावरून सांगू शकत नाही, अशा गोष्टी त्या दिवशी सकाळी त्या बॅगेमध्ये सापडल्या. महाराष्ट्रामध्ये खळबळ उडाली आणि त्याच दिवशी संध्याकाळी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये घटना घडली. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एका मेंढपाळाचा मुलगा बापासोबत मेंढ्या चारतोय आणि मेंढ्या चारता चारता देशमुख नावाच्या मित्रानं फोन केला की बिरदेव, अरे लेका, तू I A S झालाय, I P S झालाय. आणि त्यावेळी मेंढपाळ असणाऱ्या बापानं आपल्या डोक्यावरचा फेटा काढला, आपल्या पोराच्या डोक्यावर घातला, तो आयुष्यातला सर्वोच्च सन्मान होतो. एकीकडे दशा महाराष्ट्राला दाखवली जात होती, पण दुसरीकडे महाराष्ट्राला दिशा देण्याचं काम हे कोल्हापूरच्या मातीनं केलं आणि म्हणून आम्हाला कोल्हापूरकरांचा अभिमान आहे. शाहू महाराजांचा विचार, वारसा, प्रयत्न हे सगळे प्रत्येक जण सांगतायत. आज शाहू महाराज कोण हे सुद्धा नव्यानं सांगणं गरजेचं आहे. कारण मगाशी आपण तुम्ही हिशोब करतो, शिवाजी महाराज, शिवाजी महाराजांचे चिरंजीव संभाजी महाराज, अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद संभाजी महाराजांचं बलिदान झालं आणि त्यानंतर राजाराम महाराज गादीवर आले. त्यानंतर राजाराम महाराजांचा सुद्धा सतराशे सात मध्ये मृत्यू झाला. त्यानंतर ताराराणींनी गादी चालवली आणि तोपर्यंत संभाजी महाराजांचे सुपुत्र शाहू महाराजांची आहे औरंगजेबाच्या मुलाच्या ताब्यामधून सुटका झाली. मुज्जम, आझम, कामबख्श आणि सुलतान चार मुलं आणि शाहू महाराज महाराष्ट्रामध्ये आले आणि वाद चालू झाले, गादी कुणाची. आणि मग तीन लढाया झाल्या. त्या तिघ लढायामध्ये कोणालाही यश मिळालं नाही. आणि त्यानंतर ठरलं की वारणा नदी तह ठरवायची आणि वारणा नदी ही आपली दिशा असेल. वारणेच्या पलीकडे कोल्हापूरचं राज्य, वारणेच्या अलीकडे साताऱ्याचं राज्य, दोन गाद्या झाल्या आणि कोल्हापूरची गादी वेगळी झाली. करवीर रियासत ज्याला आपण दुनिया में म्हणतो. आणि मग पहिले संभाजी महाराज, आबासाहेब महाराज, बुवासाहेब महाराज, बाबासाहेब महाराज आणि त्यानंतर राजाराम महाराज गादीवर आले. राजाराम महाराजांनी कोल्हापूरमध्ये राजाराम महाविद्यालयाची स्थापना केली, पण दुर्दैवानं इटलीच्या फ्लॉरेन्स शहरामध्ये त्यांचा मृत्यू झाला आणि त्यानंतर कोल्हापूरची गादी अनाथ झाली आणि त्या गादीवर चौथे शिवाजी महाराज गादीवर बसले. पण बालवयामध्ये त्यांचा नगरच्या किल्ल्यामध्ये मृत्यू झाला आणि कोल्हापूरच्या गादीला वारस उरला नाही. आणि त्यावेळी त्यावेळी राजाराम महाराजांच्या पत्नी आनंदीबाई राणीसाहेब यांनी ठरवलं की कागलच्या घाटगे कुटुंब परिवारामधला एक मुलगा मला दत्तक घ्यायचा आहे. आणि त्यावेळी कागलचे रिजंट आबासाहेब घाटगे यांचा ज्येष्ठ पुत्र यशवंतराव घाटगे यांना दत्तक घेतलं गेलं आणि तेच यशवंतराव म्हणजे आजचे राजर्षी छत्रपती शाहू महाराज. हा विचार आणि वारसा आहे. मगाशी आदरणीय धैर्यशीलदादाच विचारत होते, यशवंत नावाचा इतिहास खूप मोठा झाला, खरं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या हातामध्ये आवर्त शस्त्र, अमोघ शस्त्र, तो पट्टा, त्या पट्ट्याचं नाव आहे यशवंत. महात्मा ज्योतिराव फुले यांच्या मुलाचं नाव यशवंत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मुलाचं नाव यशवंत. राजर्षी शाहू महाराज यांचं मूळ नाव यशवंत. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री त्यांचं नाव यशवंत. आणि आज बोलणाऱ्या व्याख्यात्याचं नाव सुद्धा यशवंत. हा कदाचित योगायोग असेल, हा योगायोग असेल, पण माणसं उभी कशी करायची हे कोल्हापूरच्या मातीनं दाखवलं. माणसं पुढं कशी न्यायची हे शाहू महाराजांनी दाखवलं. साधं उदाहरण तुम्हाला सांगतो. बाबासाहेबांचा प्रसंग अनेकांनी सांगितला, तो अनेकदा आम्ही सांगतो. बाबासाहेबांनी याच याच कोल्हापूर पुण्या कोल्हापूरमधून पुण्यामध्ये येऊन शाहू कोल्हापूरमधून मुंबईमध्ये आले शाहू महाराज आणि बाबा परळ भागामध्ये बाबासाहेबांची भेट घेतली आहे आणि बाबासाहेबांना भेटून त्या भागात भेटले सगळीकडे. प्रत्येक जण विचार करतोय कोल्हापूरचा राजा आहे, एवढा मोठा छत्रपती आहे आणि दलिताच्या पोराला भेटायला यावं, नातं काय दोघांमध्ये कोणाला कळत नाहीये. आणि तोपर्यंत शाहू महाराज बाबासाहेब राहत असलेल्या त्या परळच्या चाळीजवळ जाऊन पोहोचले आणि बाबासाहेब अभ्यास करत होते आणि एक छोटंसं पोरगं वरच्या मजल्यावर गेलेल्या अभ्यास करत बसलेल्या बाबासाहेबांना भेटायला गेलं आणि सांगायला लागलं, बाबासाहेब चला, तुम्हाला भेटायला कुणीतरी कोल्हापूरचा राजा आलाय. आता बाबासाहेब विचार करतायत कोल्हापूरचे राजे शाहू महाराज आणि ते मला भेटायला, हे कसं शक्य आहे? आणि तसा खालून आवाज आला, अरे ओ भीमराव, अहो या की राव खाली आम्ही आलोय भेटायला. आवाज ऐकला, बाबासाहेब खाली धावत आले आणि समोर बघितले राजर्षी छत्रपती शाहू महाराज. शाहू महाराजांचं कार्य आणि कर्तृत्व बाबासाहेबांना ठाऊक होतं. बाबासाहेब सरदिशी शाहू महाराजांकडे धावले, मिठी सामावली गेली, दोघंही एकमेकाच्या मिठीत सामावले आणि काही वेळाने मिठी घट्ट झाली. त्यावेळी बाबासाहेब शाहू महाराजांना सांगतायत, महाराज तुम्ही का आलात? तुम्ही राजा आहात, तुम्ही मला आवाज दिला असता तुमच्या एका हाकेसरशी मी कोल्हापूरला येऊन दाखल झालो असतो. महाराज तुम्ही का आलात? तुम्ही राजा आहात. आणि त्यावेळी बाबासाहेबांचं, शाहू महाराजांचं वाक्य आहे, बाबासाहेबांना शाहू महाराज सांगतायत, बाबासाहेब अहो आम्ही परंपरेचे राजे, बाबासाहेब अहो तुम्ही ज्ञानाचे राजे, अहो ज्ञानाच्या भेटीला परंपरा आली तर काय फरक पडतो? इतकं उदात्त नातं आहे, इतकं उदात्त नातं, हे जपण्याचं काम शाहू महाराजांनी केलं. सायंकाळची वेळ आहे, शाहू महाराज आपल्या वाड्यावर बसलेत आणि एक आजोबा आपल्या नातवाला घेऊन आलेत. म्हणजे राजे महाराज हा माझा नातू आहे, त्याचा आवाज तुम्ही एकदा ऐका. महाराज म्हणते ठीक आहे. आवाज ते पोरग समोर बसलोय, गायन चालू केलं, पोराचा आवाज दादा इतका गोड इतका सुंदर आहे की महाराज मंत्रमुग्ध झाले. आणि महाराजांनी बऱ्याच वेळानं गाणं गाणं संपल्यावर त्या पोराला आवाज दिला, अरे बाळा इकडे ये, अरे नारायणा इकडे ये. ते पोरग जवळ यायला तयार नाही. तीनदा आवाज दिला तरी जवळ यायला तयार नाही. आणि मग ते आजोबा जवळ आले, म्हटले महाराज या पोराचा आवाज खूप सुंदर आहे, ते आवाज खूप गोड आहे, पण महाराज अडचण अशी आहे की हे पोरग एका कानानं आधू आहे, याला ऐकायला कमी येतं. महाराजांना वाईट वाटलं आणि तात्काळ गाडी बोलावली, त्या पोराला आपल्या गाडीत बसवलं, कोल्हापूरमधून मिरजेला नेलं. मिरजेला इंग्रजांचं हॉस्पिटल आहे, मिशन हॉस्पिटल, त्यामध्ये डॉक्टर वेल नावाचे डॉक्टर आहेत, त्यांना बोलावलं, त्या पोरावर उपचार करून घेतले आणि त्या पोराला कानानं बरा केला आणि त्या पोराला किर्लोस्कर नाटक कंपनीमध्ये प्रवेश मिळवून दिला. आणि पुढे चालून तोच पोरगा, तोच नारायण राजहंस महाराष्ट्राचा बालगंधर्व झाला. ते कार्य आणि कर्तृत्व हे शाहू महाराजांनी उभं केलं. हा विचार आहे. जात नाही बघितली, धर्म नाही बघितला. आमच्याकडे परिस्थिती वेगळी आहे. आमच्याकडे लोकांनी आता वाटून घेतलं. छत्रपती शिवाजी महाराज मराठ्यांचे, महात्मा फुले माळ्यांचे, बाबासाहेब आंबेडकर दलितांचे, अण्णाभाऊ साठे मातंगांचे, गाडगे बाबा धोब्यांचे, अहिल्या देवी धनगरांच्या. हे तेव्हा म्हणजे आमच्याकडे सगळं वाटलं, भगवा हिंदूंचा, हिरवा मुसलमानांचा, निळा बौद्धांचा. हे तेवढ्याकरता नव्हतं सगळं, हे तेवढ्याकरता नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी भगवा निवडला. का निवडला? अरे भगवा शौर्याचं प्रतीक आहे, भगवा त्यागाचं प्रतीक आहे, भगवा समर्पणाचं प्रतीक आहे, भगवा उगवत्या सूर्याचं प्रतीक आहे, म्हणून भगवा निवडला. हजरत मोहम्मद पैगंबर साहेबांनी हिरवा निवडला का? हिरवा समृद्धीचं प्रतीक आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निळा निवडला. निळा का निवडला? निळा या आकाशाचं प्रतीक आहे. या आकाश जसं सगळ्यांना समान सामावून घेतं तसं इथं सगळ्यांना समान न्याय द्यायचा आहे, तेवढ्याकरता निळा निवडला. साधी सोपी विचारधारा आहे. आणि शाहू महाराजांनी त्या विचारधारा जी आहे ना, ही विचारधारा शाहू महाराजांपासून येते, ही विचारधारा शिवरायांपासून येते, ही विचारधारा महात्मा फुलेंपासून येते. तुम्हाला पुन्हा उदाहरण सांगतो, अभिमान वाटावा असं उदाहरण आहे.
कोल्हापूरमध्ये मिस क्लार्क नावाचं अस्पृश्य मुलींकरता वसतिगृह शाहू महाराजांनी चालू केलं. शाहू महाराज उद्घाटनाला आले आणि मग उद्घाटन करत असताना एक जैन वसतिगृहामधलं एक पोरगं त्या शाहू महाराजांच्या आजूबाजूला फिरतंय. इकडं जाय तिकडं जाय, शाहू महाराजांसोबत जाय. शाहू महाराज उद्घाटन करून निघून गेले आणि हे पोरगं आपल्या हॉस्टेलला गेलं. हॉस्टेलच्या रेक्टरला समजलं की आपल्या वसतिगृहामधलं एक पोरगं त्या अस्पृश्यांच्या कार्यक्रमाला गेलं होतं, शाहू महाराजांच्या कार्यक्रमाला गेलं होतं. रेक्टरने त्या पोराला बोलवलं, विचारलं तू त्या कार्यक्रमाला गेला होतास का? म्हटले हो. म्हटले मग जा आंघोळ करून ये, तू बाटला असशील. हे पोरगं म्हटलं माणसाच्या स्पर्शानं माणूस बाटतो कसा? शाहू राजांना सांगितलंय जात भेद काही नसतो. रेक्टर म्हटला चल निघ, तुला आज जेवायला मिळणार नाही. त्या पोराला रात्रभर उपाशी ठेवलं गेलं. पण हे पोरगं एवढं क्रांतिकारी की त्याने रात्री बारा एक वाजता त्या हॉस्टेलच्या स्वयंपाकघराचा दरवाजा तोडला, आतमध्ये प्रवेश केला, पोटभर जेवण केलं आणि जेवण करून पोरगं बाहेर आलं. सकाळी रेक्टरला बातमी समजली आहे, त्या पोरानं स्वयंपाकघर फोडलं. त्याने त्या पोराच्या बॅगा उचलल्या, वरून खाली टाकून दिल्या आणि सांगितलं दरवाजे बंद, आजपासून पुन्हा इथे यायचं नाही. आणि हे पोरगं रस्त्यावर उठू आलंय. बातमी शाहू महाराजांना समजली. शाहू महाराजांनी गाडी पाठवली आहे आणि सांगितलं त्या पोराला वाड्यावर आणा, मला बघायचंय कोण आहे ते पोरगं. ते पोरगं वाड्यावर आणलं, त्या पोराकडे बघितलं आणि शाहू महाराजांच्या लक्षात आलं हे पाणी काहीतरी वेगळंच आहे. आणि मग शाहू महाराजांनी विचार केला की हे पोरगं आपल्या वाड्यावर आपण सांभाळलं पाहिजे, हे इथंच शिकलं पाहिजे. आणि शाहू महाराजांनी ते पोरगं त्यांच्या वाड्यावर सांभाळायला सुरुवात केली आहे, वाड्यावर शिकवायला सुरुवात केली आहे. आणि वाड्यावर शिकवता शिकवता ते पोरगं एवढं मोठं झालं की त्या पोरानं आशिया खंडामधली सगळ्यात मोठी शिक्षण संस्था म्हणजे रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली. त्या पोराचं नाव होतं कर्मवीर भाऊराव पाटील. कोणाचं पोरगं आहे? बाहेर रस्त्यावर आलेलं पोरगं. आणि हे सगळं करत असताना शाहू महाराजांनी जो विचार मांडला तो नेहमी आरक्षणाचे जनक म्हणतो. आरक्षण संविधानामध्ये अंतर्भूत बाबासाहेबांनी केलं आणि बाबासाहेबांनी संविधानामध्ये अंतर्भूत करताना आरक्षणाचा विचार देशाच्या जगाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा शाहू महाराजांनी मांडला. जो विस्थापित आहे त्याला न्याय मिळाला पाहिजे. आणि ज्यावेळी आरक्षणाची संकल्पना शाहू महाराजांनी मांडली त्यावेळी विरोध झाला, सगळीकडून विरोध झाला. आणि ज्यावेळी विरोध होत होता त्यावेळी शाहू महाराजांनी जे विरोध करणार होते त्यांना बोलावून घेतलं आणि सगळे शाहू महाराजांची चर्चा करतात, महाराज मदत करणं ठीक आहे, महाराज नोकरी देणं ठीक आहे, पण आरक्षण हे का दिलं? आणि त्यावेळी शाहू महाराजांनी जिवंत उदाहरण दाखवलं. शाहू महाराजांच्या बागेमध्ये घोडे होते, त्याच्या घोड्याचा जो मोतदार सगळा राखणदार त्याला मोतदार म्हणतात. त्याला म्हटलं सगळे घोडे एकत्र सोड. तो म्हटला महाराज कसं सोडता येईल? नाही सोड की म्हटला, मी सांगितलं ना. आणि सगळे घोडे एकत्र सोडले. चंदी घोड्याला खायला असते ती रस्त्या त्या याच्यावर टाकली एका जागेवर. आणि जे मजबूत ताकदवान घोडे होते त्याच्यामध्ये बळ होतं, ताकद होती, ते सगळे घोडे पुढे आले आणि त्यांनी कमजोर घोड्यांना लाता मारायला सुरुवात केली आहे. आणि कमजोर घोडी पाठीमागच राहिली, ती सगळी चंदी त्या मजबूत घोड्यांनी खाऊन टाकली. आणि त्यावेळी शाहू महाराजांनी सांगितलं, बघितलं का समाजामध्ये परिस्थिती हीच आहे, जो गरीब आहे, जो मागा आहे, त्याच्या पाठीशी कोणी नाही, तो कमजोर आहे, त्याला इथं काहीच मिळत नाही. आणि मी जे देतोय ना या कमजोर असणाऱ्या माणसांना देतोय. कारण जाती व्यवस्था ही जनावरांमध्ये आहे, माणसामध्ये नाही. मी जनावरांची व्यवस्था लागू करू शकत नाही, मी माणसांकरता काम करणारा राजा आहे.
हा विचार शाहू महाराजांची आहे, ही प्रेरणा शाहू महाराजांची आहे, ही तुम्हाला आम्हाला सांगावी लागेल. म्हणजे काळाच्या पुढे जाऊन आज कोल्हापूरमध्ये जाऊन बघा ना, खासबाग मैदान कोणी आणलं? शाहू महाराज इटलीला गेले, रोम मधलं मैदान बघितलं, वाटलं माझ्या कोल्हापुरामध्ये असलं पाहिजे, उभं करून दाखवलं. राधानगरी धरण, परदेशामध्ये फिरायला गेले, धरण असलं पाहिजे राधानगरी. आजही भारतामध्ये फिरून बघा कित्येक धरणं आहेत, पण स्वयंचलित असणारं एकच धरण आहे, ते म्हणजे राधानगरी धरण. हे शाहू महाराजांनी उभं केलं. माझ्या भावांनो बहिणींनो, रजनीकांतचा लिंगा नावाचा चित्रपट आला होता, तुम्ही आम्ही अनेकांनी बघितला असेल. आणि तो लिंगा चित्रपट असताना रजनीकांत डॅम बांधायचं स्वप्न बघतोय आणि डॅम बांधताना इंग्रज अधिकारी सांगतोय सगळा खजिना संपून जाईल तरी डॅम पूर्ण होऊ शकत नाही. शाहू महाराजांच्या काळामध्ये हेच सांगितलं जात होतं, सगळा खजिना संपून जाईल पण डॅम पूर्ण होऊ शकत नाही. शाहू महाराज म्हटले सगळं संपून गेलं तरी चालेल पण राधानगरी धरण पूर्ण झालंच पाहिजे. शाहू राजांनी करून दाखवलं. ही पुण्याई आहे. आज दादा लोकसभेमध्ये तुमचा आमचा सगळ्यांचा आवाज आहे. म्हणजे दादा खासदार नव्हते तेव्हापासून आमचे जवळचे स्नेही आहेत, अगदी जवळचे स्नेही आहेत. म्हणजे ते तेव्हाही आमचा आवाज होते, आजही दादा आमचा आवाज आहे. पण दादा कोल्हापूर जिल्ह्याचं दरडोई उत्पन्न हे भारतामध्ये सर्वात जास्त आहे, सर्वात जास्त आहे. कोणाची पुण्याई आहे? शाहू राजांची पुण्याई आहे. शाहू महाराजांमुळे उभं आहे सगळं. तुम्हाला आम्हाला असं वाटतं शाहू महाराजांनी फक्त सामाजिक चळवळीमध्ये काम केलं, अजिबात नाही. अरे पन्हाळा टी नंबर फोर चहा कुठं बनतो आबासाहेब? आसामला नाही, पन्हाळ्यावर चहाची लागवड शाहू महाराजांनी केली आणि तो चहा गुजरात असेल, कर्नाटक असेल, देशाच्या इतर भागांमध्ये पाठवला आणि त्याला ब्रँडचं नाव दिलं पन्हाळा टी नंबर फोर. या नावानं अख्ख्या जगात चहाचं वितरण शाहू महाराजांनी चालू केलं. औद्योगिक क्षेत्रामध्ये क्रांती उभी करून दाखवली, सगळ्या क्षेत्रात काम केलं. मला एक सांगा, आता वेळ कमी आहे म्हणून अगदी दोन पाच मिनिटांमध्ये धावता आढावा तुमच्या समोर घेतोय मी. मला एक सांगा, कोरोनाचा कोरोनाचा काळ तुम्ही आम्ही अनुभवला, बरोबर आहे? कोरोनाच्या काळामध्ये लस आली, सिज सिरमने आणली, फायझरने आणली, सगळ्या कंपन्यांनी लस आणली आणि त्यापैकी लस घेताना अनेक जण आपल्या अंगाला लस टोचून घेताना म्हणत होते काय नाही बाबा याच्यात वेगळं काय असेल तर लस घ्यायची नाही, बरोबर आहे? म्हणजे आज सुद्धा आम्ही फाईव्ह जी सिक्स जीच्या जगामध्ये लग्न जगणारी लोक, आम्हाला सुद्धा लसीचे दुष्परिणाम वाटायला लागले. आम्ही सुद्धा त्या काळात लोक अडाणी होती, प्लेगची साथ आली होती आणि प्लेगच्या साथीमध्ये लस आली. आता इंग्रज लस टोचणार म्हटल्यावर काहीतरी वेगळं आहे असं लोकांना वाटायला लागलं, लोक लस घ्यायला तयार नव्हते. शाहू महाराज स्वतः आपल्या राजपरिवारासह कोल्हापूरच्या मुख्य चौकामध्ये आले, सगळ्या लोकांसमोर उभे राहिले आणि ती लस स्वतः पहिल्यांदा टोचून घेतली, कुटुंबातल्या सगळ्या सदस्यांना दिली आणि सांगितलं मी टोचून घेतली ना, तुमच्या आधी जे बरं वाईट व्हायचं असेल ते माझं होईल. याला राजा म्हणतात, याला लोकराजा म्हणतात. हा विचार शाहू महाराजांनी या महाराष्ट्राच्या मातीमध्ये पेरला, सगळ्यांकरता काम केलं. जगाच्या इतिहासामध्ये जाऊन बघा, असं सर्वस्कष काम, सर्वस्पर्शी काम हे जगाच्या इतिहासामध्ये तुम्हाला आम्हाला कुठं बघायला मिळत नाही. असा हा लोकराजा कोल्हापूरच्या मातीमध्ये जन्माला आले आणि ते खऱ्या अर्थानं हे कोल्हापूरच्या मातीला उभं करायचं काम शाहू महाराजांनी केलं. मी मगाशी उल्लेख केला तेवढा एक उल्लेख करतो आणि अगदी एखादा प्रसंग सांगून थांबतो. मी नाशिक जिल्ह्यामधला आहे दादा. नाशिक जिल्ह्यामध्ये पिंपळगाव नावाचं गाव आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काळाराम मंदिराची चळवळ चालू करायच्या आधी नाशिकमध्ये गणपतदादा मोरे नावाचे एक गृहस्थ होते आणि विठ्ठलाच्या मंदिरामध्ये सगळ्या जातींना प्रवेश मिळाला पाहिजे असा त्यांनी रेटा लावला आणि त्यांना पोलिसांनी अटक केली.
अटक केल्यानंतर बातमी शाहू महाराजांना कोल्हापुरात समजली आहे. आता नाशिक कुठं आहे, कोल्हापूर कुठं आहे? आणि शाहू महाराजांनी कोल्हापुरामधून नाशिकला वकील पाठवला. त्या गणपतदादा मोरे यांची सुटका करून घेतली आणि ज्या विठ्ठल मंदिरापासून त्यांना अटक केली होती त्या विठ्ठल मंदिरापर्यंत कोल्हापूरमधून रथ पाठवला. शाहू महाराज स्वतः तिथं आले आणि तिथं आल्यानंतर त्यांनी त्यांची रथामधून मिरवणूक काढली आहे. म्हणजे जिथं अटक केली तिथून मिरवणूक काढली, घरापर्यंत नेलं. घराच्या अलीकडं पाच मिनिटाच्या अंतरावर गणपतदादा मोरेंनी शाहू महाराजांना थांबवलं. म्हटले महाराज फक्त दोन मिनिटं थांबा. म्हटले का महाराज? फक्त दोन पाच मिनिटं. महाराज म्हटले ठीक आहे थांबतो. आणि गणपतदादा मोरे आपल्या घराकडे गेले आणि त्यांनी बघितलं शाहू महाराज सहा सव्वा सहा फूट आहेत, एवढी उंची आहे आणि एवढ्या उंचीचा राजा माझ्या घरामध्ये येणार आहे. माझ्या घराचा दरवाजा जो आहे हा छोटा आहे, त्यांनी आपल्या घराचा दरवाजाच पाडून टाकला. तर आमचा राजा ताट मानेनं आमच्या घरामध्ये आला पाहिजे ही भावना आहे. आणि ताट मानेनं शाहू महाराजांना घरामध्ये नेलं. त्या गणपतदादा मोरेंच्या पत्नी त्या पार्वताई स्वयंपाक करत होत्या. गणपतदादा मोरेंच्या पत्नीला बाबा आपल्या शाहू महाराजांनी विचारलं, ताई अगं काय करतेस? त्याने सांगितलं काय नाही राज, भाकरी बनवली बघा आणि दूध गरम आहे, आणखी मग खायला. शाहू राजा त्या शेतकऱ्याच्या घरामध्ये दूध भाकर खाल्ली आहे आणि जाताना बहिणीला ओवाळणी म्हणून एक हजार रुपये शाहू महाराजांनी दिले. ते एक हजार रुपये गणपतदादा मोरेंनी खिशात नाही ठेवले आणि नाशिकमध्ये आणले. आणि नाशिकमध्ये शाहू महाराजांनी जी संस्था चालू केली होती उदोजी मराठा बोर्डिंग, तिला देऊन टाकले आणि सांगितलं या माध्यमातून एक कॉलेज आमच्या गावात चालू करा. आजही कॉलेज पण त्या पिंपळगावमध्ये आहे, त्याला गणपतदादा मोरेंचं आणि शाहू महाराजांचं नाव आहे. हा वारसा विचारांचा आहे, हा काळ विचारांचा आहे आणि तो विचार अविरतपणे महाराष्ट्राच्या भारताच्या मातीमध्ये सगळ्या समाजाकरता काम केलंय बरं का, सगळ्या समाजाकरता. आजही कोल्हापूरमध्ये गेलात ना, म्हणजे मी तर नाशिकचा आहे तरी तुम्हाला सांगतो, कधीही कोल्हापूरमध्ये फिरलात ना, दसरा चौकाच्या पुढे गेलात तर मोहामेडन एज्युकेशन सोसायटी नावाची संस्था आहे, मुस्लिम समाजाची संस्था आहे. मुस्लिम समाजाकरता शाहू महाराजांनी शिक्षण संस्था चालू केली आणि तिचा पदसिद्ध अध्यक्ष हे छत्रपती परिवाराकडे घेतलं. याच्या पलीकडे सांगतो, मुस्लिम समाजाचं धर्मग्रंथ कुराण हा अरबी भाषेमध्ये आहे, ते इथल्या स्थानिक मुस्लिमांना कळत नाही, म्हणून त्याचं त्या काळात मराठीमध्ये भाषांतर शाहू महाराजांनी करून घेतलं. आणि जाती धर्माच्या पलीकडे विचार करणारा राजा आहे. रुकडीच्या पिराचं जे उत्पन्न आहे त्या उत्पन्नामधून अंबाबाईच्या मंदिरामध्ये दिवे लावलेत. मौनी बाबाचा मठ आहे, त्या मठामधून तिथल्या मशिदीची व्यवस्था केली. म्हणजे इथं सगळ्यांना न्याय मिळाला पाहिजे, सगळ्यांना सोबत घेऊन जाता आला पाहिजे, तेवढ्याकरता शाहू महाराजांनी काम केलं. हा शाहू महाराजांचा वारसा आणि विचार तुम्ही आम्ही पुढे घेऊन जाऊया. कारण हा शेतकऱ्यांचा राजा आहे, कष्टकऱ्यांचा राजा आहे, या मातीमधल्या गोरगरिबांचा राजा आहे. आज काय परिस्थिती आहे, आज काय अवस्था आहे शेतकऱ्यांची? एक साधं उदाहरण तुम्हाला सांगतो. मगाशी घोरपडे साहेबांनी उल्लेख केला, दादा मागच्या बारा वर्षापासून व्याख्यानात ते आहेच, पण बारा वर्षापासून आम्ही आई वडील नसणाऱ्या अनाथ मुलांसाठी काम करतो. आज रोजी माझ्याकडं राज्यभरातली आई वडील नसणारी एकशे अठ्ठावीस अनाथ पोरं शिक्षणाकरता दत्तक आहेत. माझ्या पाच मुलींची लग्न झाली आहेत आणि मला दोन नातू सुद्धा आहेत. आणि हे सगळं करताना कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा सतरा अठरा मुलं माझ्याकडे आहेत. पण हे काम करत असताना आम्ही विचार करतो की आज शाहू महाराजांची आठवण काय येते, आज बाबासाहेबांची आठवण काय येते, आज शिवाजी महाराजांची आठवण काय येते. कोल्हापूर जिल्ह्या नांदेड जिल्ह्यामध्ये बिलोली तालुका आहे, बिलोलीमध्ये मिनकी नावाचं गाव आहे. मिनकीमध्ये नववीतला पोरगा आहे आणि नववीतला पोरगा बापाजवळ गेला आणि बापाला सांगतोय, बाबा माझ्या शर्टाचा खिस्सा फाटलाय, माझा शर्ट शिवायला शर्ट घेऊन दे ना. बाप म्हटला, बाळा सोयाबीन पिकलं नाही, यंदा पाऊस खूप जास्त पडलाय, सोयाबीन नादुरुस्त आहे, बाळा मी तुला पैसे देऊ शकत नाही, बाळा थोडे दिवस थांब. आणि बाप म्हटला, बा-, बाळा देऊ शकत नाही पैसे. पोरग म्हटलं, बाबा मी शाळेतच जाणार नाही, शर्ट घेऊन नाही दिला तर. बापानं फारकन पोराच्या थोबाडीत मारली आणि सांगितलं, चल निघ, जा शाळेमध्ये निघ म्हटलं ना, त्या शाळेत जायला नाही म्हणतोस. पोरानं बॅग उचलली, पोरग शाळेत जायला निघालं. बापाला वाटलं पोरग शाळेत गेलंय, बाप कामावर निघून गेला. पोरग शाळेत गेलंच नाही, पोरग शेतामध्ये आलंय. शेतामध्ये म्हैस बांधली होती, त्या म्हशीच्या दोरा गळ्यामधला दोर काढला, तो दोर सोडला. पलीकडे लिंबाचं झाड आहे, ते लिंबाच्या झाडावर चढलं पोर, नववीचं पोर, त्या फांदीला दोर बांधला आणि फांदीला दोर बांधून नववीतल्या पोरानं आत्महत्या केली आहे. सायंकाळी पाच वाजले, बाप घरी आलाय, सगळ्यांची पोरं घरी आहेत, आपला पोरगा कुठं आहे? आणि गल्लीत आवाज देतोय, अरे ओम्या कुठं आहे, अरे ओम्या कुठं आहे? पण पोरग सापडत नाही. आणि बापानं कुणाला तरी विचारलं, माझा पोरगा कुठं आहे? कोणतरी म्हटलं, तुमचा ओम्या शाळेत आलाच नाही, तो शेताकडे गेलाय म्हटला. आणि बाप धावत शेतामध्ये आलाय की पोरग शेतात का गेलं हे कळायला मार्ग नाही. बाप शेतामध्ये शोधतोय, पोराला आवाज देतोय, पोरग सापडत नाही. आणि शोधता शोधता विहिरीजवळ आलाय आणि बघितलं तर पोरानं निंबाच्या झाडाला फाशी लावून घेतलेली. रडत रडत बाप धाय मोकलून रडतोय, त्या झाडावर चढलाय आणि झाडावर चढल्यावर तो दोर सोडला, पोराच्या गळ्यामधला दोर काढला, पोराच्या शरीराला खाली उतरलं, गळ्यामधून दोर काढला, पोराचे पटापटा मुके घेतले आणि तोच दोर उचलला आणि पुढच्या पाच मिनिटांमध्ये त्याच झाडाच्या फांदीला जा बांधून बापानं आत्महत्या करून घेतली. का आली वेळ, का आली वेळ? काही बुद्धिजीवी म्हटलेत नाही पोराचं चुकलं, पोरानं आत्महत्या करायला नको होती, शर्ट मिळाला असता, खरंय मिळाला असता, नको होती आत्महत्या करायची गरज. काही म्हटले नाही बापाचंही चुकलं, बापानं पोरानंतर लगेच आत्महत्या करायला नको होती, थांबायला पाहिजे होतं, खरंय थांबायला पाहिजे होतं. पण मी विचार करतो, तिसरा अँगल कोणी विचार करणार आहे का की या देशामध्ये एखाद्या शेतकऱ्याला आपल्या पोराला शर्ट घेऊन देता येत नाही म्हणून आत्महत्या करावी लागत असेल तर ही वेळ त्यांच्यावर आणली कोणी, याचं चिंतन तुम्हाला आम्हाला एकदा करावं लागेल. आणि त्याकरता हा शाहू महाराजांचा विचार आहे. आणि हा विचार पुढे न्यायचा असेल, शाहू महाराजांनी शेतकऱ्यांची पोरं पुढे नेली, कष्टकऱ्यांची पोरं पुढे, केसरबा केशरबाई केस केसकर असतील किंवा रामजी विठ्ठल रामजी शिंदे असतील, प्रबोधनकार ठाकरे असतील, कितीतरी माणसं ही शाहू महाराजांनी इतिहासामध्ये पुढे आणली. आणि ते करत असताना जात पात धर्म पंथ काही बघितलं नाही. ते करताना एकच गोष्ट बघितली की माझा मातीतला माणूस पुढे गेला पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं तोच विचार, तोच वारसा आज तागायत कोल्हापूरची पवित्र माती जपतीये. त्या मातीचा आम्हाला अभिमान आहे. आदरणीय धैर्यशील दादा या ठिकाणी आहेत, माने साहेब, आमदार माने साहेब आहेत किंवा हांडोरे साहेब आहेत, ही विचारपीठावरती ज्येष्ठ माणसं आहेत. आणि मी तुम्हाला सांगतो, दादांची माझी बऱ्याच वर्षानंतर आज भेट झाली, पण त्यांच्या स्वभावाची एक जाणीव आम्हाला आहे की ते जे बोलतात ते करतात, जे करायचं नसलं ते ते कधीच बोलत नाही. त्यामुळे त्यांनी जो शब्द दिलाय ते आवर्जून पूर्ण करतील याचा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. आदरणीय अनिल पाटील साहेब असतील, अमोल आसुलकर असतील, घोरपडे साहेब असतील आणि सगळे ज्या या कोल्हापूर रहिवासी संघाचे अध्यक्ष आहेत, तो यांना तुम्हाला सांगतो की एक शाहीर म्हणतो, कि एक तालाब के किनारे एक इमारत को लग गई आग. एक तालाब के किनारे एक इमारत को लग गई आग, मच गई भागम भाग. कुछ लोगों ने आग पर पानी डाला, कुछ लोगों ने आग पर पानी डाला, कुछ लोगों ने आग में घिरे लोगों को बाहर निकाला. सभी ने वो किया जो था जिसकी पहुंच में, सभी ने वो किया जो था जिसकी पहुंच में. एक चिड़िया भी डाल रही थी पानी भरकर अपनी चोच में. तब पेड़ पर बैठा कौवा बोला, चिड़िया रानी, तू सुई की नोक से पहाड़ खोद रही है, तेरी चोच में जितना पानी आएगा उससे आग का एक शोला भी नहीं बुझ पाएगा. तब चिड़िया ने दिया जवाब, एकदम लाजवाब. चिड़िया बोली, मेरे भाई, मैं तेरी बात को मानती हूँ, मेरे भाई, मैं तेरी बात को मानती हूँ, अपने चोच में भरी पानी की क्षमता भी पहचानती हूँ. अरे, मैं तो बस इतना जानती हूँ कि जिस दिन इस घटना का इतिहास लिखा जाएगा, हमारा नाम आग लगाने वालों में नहीं, आग बुझाने वालों में लिखा जाएगा. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.